नमस्कार, DSD मराठीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ कलाकार sharada talwalkar यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती. sharada talwalkar नगर जिल्ह्यातील बोदेगाव येथील राहणारे होते. 1 नोव्हेंबर 1919 रोजी त्यांचा जन्म झाला होता. यानंतर ते पुण्याला आले. पुण्याच्या भावे स्कूलमध्ये शिकत होते. एका बाजूला शिक्षण सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला शालेय कार्यक्रमात ते सहभाग घेत होते. त्यांना अभिनयाची उपजतच आवड होती. शाळेतील नाटकात भाग घ्यायचे, शिक्षकांच्या नकला करायचे. शरदजी साधारण 15 वर्षाचे होते. शाळेच्या स्नेहसंमेलनात रणदुदुंबी नाटक होणार होते. यात शिशुपालाची भूमिका करणाऱ्या कलाकाराला काही अडचण आली आणि ही भूमिका sharada talwalkarांना ऐनवेळी मिळाली. त्यांनी या भूमिकेचं सोनं केलं आणि आपली अभिनय क्षमता किती आहे हे दाखवून दिले आणि त्यांचा नाट्यप्रवास सुरू झाला. एकदा नटश्रेष्ठ केशवराव दाते यांनी तळवलकर यांचा अभिनय पाहिला आणि त्यांच्या नाट्यविकास संस्थेत येण्याचं निमंत्रण दिलं. पण आपल्या मुलाने नाटकात तोंड रंगवणं हे घरच्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे शेवटी शरदजी यांनी घर सोडलं आणि अभिनयाचा, नाटकाचा, कलाकाराचा मार्ग निवडला. आता त्यांना मोठा कलाकार व्हायचं होतं, पण यासाठी मार्गदर्शकाची गरज होती. यावेळी शरदजी कोल्हापूरला हंस पिक्चर्समध्ये बाबूराव पेंढारकरांना भेटले. त्यांना स्वतःचे स्वप्न सांगितले. यावेळी बाबूरावांनी त्यांना मोलाचा सल्ला दिला, आधी शिक्षण पूर्ण कर आणि मग या धंद्यात ये. यानंतर मात्र शरदजींनी शिक्षणावर लक्ष दिलं. ते करतानाच ते एका ठिकाणी अकाउंटंटची नोकरी करत होते आणि शक्य तिथे अभिनय करत होते. महाविद्यालयाच्या नाटकांतूनही त्यांनी भूमिका केल्या. या काळात भांदव्या, फाल्गुनराव, कामन्ना, तळीराम, धैर्यधर या भूमिका sharada talwalkar जगायला लागले. छापील संसार हे त्यांचे पहिले व्यावसायिक नाटक होते. याच काळात पेडगावचे शहाणे, अखेर जमलं आणि लाखांची गोष्ट या चित्रपटात त्यांना भूमिका मिळाल्या. विनोदी अभिनेता म्हणून त्यांनी केलेला पहिला चित्रपट होता माझा मुलगा. अशा प्रकारे हा प्रवास चालू होता. यांनी बालगंधर्व यांच्याबरोबर एकच प्याला नाटकात तळीरामाची भूमिका केली होती. लग्नाची बेडी या नाटकातला गोकर्ण रंगवला होता. त्याचबरोबर करायला गेलो एक या तुफान विनोदी फार्सने sharada talwalkarांना प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. या सुमारास शरदजी पुणे युनिव्हर्सिटीत नोकरी करायचे, पण त्यांना सुट्ट्या मिळत नव्हत्या. त्यामुळे शरदजींनी नोकरी सोडली. त्यांनी पुणे आकाशवाणी केंद्रावर नाट्यनिर्माते म्हणून त्यांनी कार्य केलं. कलाकार ही नाट्यसंस्था त्यांनी उभारली. दुसऱ्या बाजूला त्यांचे चित्रपट येत होते. मुंबईचा जावाई, धाकटी मेव्हणी, आली अंगावर, नवरे सगळे गाढव, चांदणे शिंपीत जा, थोरली जाऊ, गडबड घोटाळा, धूमधडाका, एकटी, लेक चालली सासरला, अष्टविनायक, कैवारी या सिनेमांनी शरदजी घराघरात पोहोचले. त्यांनी बालगंधर्व, गणपतराव जोशी, नानासाहेब फाटक, केशवराव दाते, केशवराव भोसले यांच्यापासून लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, प्रशांत दामले, विजय चव्हाण, मोहन जोशी यांच्यापर्यंत सर्वांबरोबर काम केले. त्यांनी या अनुभवावर आधारित मी रंगवलेले म्हातारे आणि गुदगुल्या ही दोन पुस्तके लिहिली.
या पुस्तकांना राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला. शरद तळवलकर यांनी 160हून अधिक चित्रपटातून काम केलंय. जवळजवळ 60 वर्ष ते अभिनय करत होते आणि अखेर तो दिवस उजाडला. 22 ऑगस्ट 2001 या दिवशी हा अभिनेता हे जग सोडून गेला. आज आपण शरदजी यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.